शेतकरी मित्रांनो, एखाद्या करोडोच्या बंगल्यामध्ये जसं झुंबरला टाकलेलं असतं तसं शेतीमधलं हे झुंबर आहे आणि हे झुंबर ते नुसतं दिसायला असतं, पण या झुंबरापासून एका झाडापासून वीस हजार रुपये शेतकऱ्यांनी या वर्षी केलेले आहेत. तिसरं वर्ष आहे बागेचं. समोर दिसते ती खारीक, आणि खारीक आपल्या इकडं असला असण्याचा हा प्र पहिला प्रयोग आमच्या भागातला आहे, जालना जिल्ह्यामधला. तर भाऊकून सगळी माहिती आपण घेणार आहोत. हा व्हिडिओ फक्त पहिला टाकतोय अशातला प्रकार नाही, लागवडीपासूनचा आपण व्हिडिओ टाकलेला हा माझ्यामध्ये तिसरा चौथा व्हिडिओ या बागेचा असायला पाहिजे. तर जमीन हलकी आहे, भाऊची पूर्ण माहिती आपण घेऊनच, पण एकदम नंबर एकचं काम आपल्याला इथे दिसतंय. खूप चांगला बाग त्यांनी आणलेला आहे. एका एका झाडाला जवळजवळ सात सात आठ आठ कुठं कुठं दहा सुद्धा तिसऱ्या वर्षी जे काही घड आहे हे लागलेले आहेत. ज्यावेळेस आपण आलो होतो त्यावेळेस बारीक एकदम मोहरीच्या आपल्या ज्वारीच्या दाण्यासारखे तेव्हा घड त्याला सेटिंग झालेली होती.
ज्वारीच्या ज्वारीच्या गावात.
आज जर आपण बघितलं तर एकदम जबरदस्त अशी खारीक आपल्याला, जशी आपण तोरण म्हणतो ते तोरणासारखं आपल्याला दिसतंय. तर ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊ. तर शेतकरी मित्रांनो राम राम, माझं नाव दीपक आसाराम मुनगे, आपलं पुन्हा स्वागत आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतो, जेणेकरून फक्त एखाद्याचा पिकाचा उत्पन्नाचा फुगवटा दाखवून त्याचा फायदा नसतो, त्याच्या येणाऱ्या अडचणी पण आपल्याला समजल्या पाहिजे. तर आपण भाऊची ओळख करून घेऊ. भाऊ राम राम.
राम राम.
तुमची ओळख म्हणजे काम दिसतंय तुमच्या समोर, एकदम पिवळं धमक सोनं जसं पण म्हणतो आपण तसं सोनं तुमच्या समोर लटकलेलं आहे. पण तुमचं नाव गाव पूर्ण सांगा.
जगदीश दामोदर शेडगे, तनवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
बर, आपण पारंपरिक पिकाला फाट देत हे उत्पन्न तुम्ही घेतलंय. तुमची पूर्ण बाग ही तीन एकरची आहे, पहिले तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
तीन एकर,
अंतर याचं पंचवीस बाय पंचवीस पंचवीस बाय पंचवीस आहे.
पंचवीस बाय पंचवीस.
तर याचं लागवडीचं जर आता तुम्ही जी तुमची हे होती की बाबा आपल्याला उत्पन्न तिसऱ्या वर्षी की चालू करायचंय, तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर येईल असं तुम्हाला वाटलं होतं का?
एवढं मोठं फक्त ऐकत होतो आम्ही. ज्या माणसाने आमच्या आम्हाला रोपं दिले ते तो माणूस सांगत होता पहिल्याच वर्षी तुमचं उत्पन्न जेवढं खर्च झालाय तो पहिल्याच वर्षी फिटणार.
बर, वा,
पण ते आम्हाला वाटत नव्हतं, पण आम्ही तरी लावले समजा, एवढं नाही आम्हाला वाटत नव्हतं एवढा खर्च फिटन, पण ते खरंच तसं झालं.
बर बर, हो हो हो.
ते म्हणल्याच्या नंतर ते खरं शंभर टक्के खरं झालं.
आज तुम्हाला पाहून आता जवळजवळ नाही म्हणलं तर जूनमध्ये आपण व्हिडिओ टाकला होता, बरोबर आहे?
हम्म जून हम्म हम्म जानेवारीमध्ये केला आपण, जानेवारीमध्ये
जूनमध्ये जूनमध्ये जी सेटिंग चालू व्हायला सुरुवात झाली ना, आता समजा सहावा महिना आहे, जानेवारीमध्ये जून नाही जानेवारीमध्ये जानेवारी ते आता जुलै महिन्याची सुरुवात आहे, म्हणजे जवळजवळ पाच सहा सात महिने सहा महिने झाले.
हा सहा महिने सहा महिने
सहा महिन्यामध्ये एकदम प्युअर काढायला आलेला माल आहे. तर तुमचं सरासरी झाड आता हायेस्ट झाड जर सांगायचं ठरलं तर किती किलोपर्यंत उतरलं तुमचं?
एक क्विंटलच्या पुढं गेलेत काही झाडं, एक क्विंटल दहा किलोपर्यंत गेलंय.
असं का? बर,
पण आपण सरसगटचा आमचा साठ साठ किलोचा हे आवरेज आलंय टोटल झाडाचं, साठ किलोचं.
साठ साठ किलो म्हणजे सरासरी साठ किलो निघायला बुवा झाड.
काही झाडं हा साठ किलोचं झाड निघलंय सगळं.
बर बरं, आता हे सगळे जे घड तो पिवळे दिसायले हे सगळे काढायला झालेले आहे का?
सगळे नाही, जो पूर्ण पिवळा आता हे घड काढायला आलेला आहे त्या घडाला तीन ते चार दिवस बाकी याला.
बरं, त्याच्यामध्ये हा नाही आपण दाखवू दाखवू त्याला ह्या ह्या गडामध्ये जे हे जे हिरवं दिसतंय त्याच्यामध्ये चार पाच दिवस त्याची बाकी आहे.
हा, त्याला चार तीन ते चार दिवस बाकी. हा हा म्हणजे जस ज्या पद्धतीने पोलन झालं, ह्याचं आज पोलन झालं, त्याचं उद्या झालं, ते असे टप्प्याखाली बरोबर मागं पुढं.
बर बर,
तर आमचे एका दिवसात पंच्याहत्तर घडाचे पोलन पोलन झाले मधात सेंटरला, म्हणजे एक सव्वा महिना चाललं ना ते पोलन, तर म्हणजे श प पंधरा दिवसाचं समजा नंतर पंधरा वीस दिवसात पंच्याहत्तर दिवस पंच्याहत्तर घडाचं पोलन झालं हे सगळ्या झाडात.
म्हणजे तुम्हाला जे बर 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 हो बर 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 बरोबर.
तर म्हणजे पंच्याहत्तर घडं आमचे एक दिवशी निघणार आता.
म्हणजे आज तुम्ही ज्याचं पोलन केलेलं आहे ते सहाव्या सहाव्यामध्ये एका दिवसाला काढायला येतील बा, म्हणजे असं जर लिहून ठेवलं असेल आपण तर.
हा, त्या पद्धतीने. हा, म्हणजे सगळं लिहून ठेवलेलं आहे. पहिल्या दिवशी समजा चार पाच घडाचे प- पोलन केले, दुसऱ्या दिवशी दहा घडाचे केले, तिसऱ्या दिवशी वीस पंचवीसचे केले, तर शेवट ज्या सगळ्यात हायेस्ट आमचे पंच्याहत्तर घडाचं झालेलं आहे एका दिवसात पंच्याहत्तर घडाचं.
बरोबर. बर बर, अरे वा वा, बरोबर.
तर मग ते पंच्याहत्तर घड आमचे एका दिवसात उतरायला येणार. जसं पोलन वाढत गेलं आणि पुन्हा तसं रिवास पुन्हा सेंटरला गेल्याच्या नंतर पुन्हा शेवटला खाली आलं, पुन्हा कमी कमी.
बर, हळूहळू कर. बर, आता आता तुम्ही मार्केटिंग चालू केलेली आहे याची विक्री, तर याची विक्री करत असताना तुम्हाला काय अनुभव आला याचा?
हम्म हम्म
आता याची खरी विक्री काय जाते किंवा आपल्याकडे लोक खातात का? कारण की आपल्याकडे काय आहे,
विक्री फक्त आपण प्रत्येक लोकाला समजा नवीन आधी तर माहीतच नव्हतं काय बोर आहे का काय म्हणायचे, खारी आहे काय आहे विचार.
हा खारीक, बरोबर <laughs> बरं बरोबर बरोबर
आधी पहिले आल्या आल्या पहिली एक खारी हातात द्यायची, पहिली एक खारी हातात दिल्याच्या नंतर हा पहिली एक हात खारी हातात गेल्याच्या नंतर एक किलो नाही तर अर्धा किलोचं पाकिट ते घेतल्याशिवाय जातच नाही, घेतल्याशिवाय जातच नाही ते माणूस.
बरोबर, चव घ्या. बर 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 बर,
आणि नाही खायला जर दिली आपण ते माणूस तसाच निघून जातो, माहीतच नाही.
त्याला माहितीच नाही ना चवीची, असं सांगू.
आणि डायरेक्ट ती किंमत सांगितली आपण की ते म्हणतो लई किंमत झाली नाही, तर खायला दिल्याच्या नंतर घेतल्याशिवाय माणूस जात नाही.
हा, त्याचा गुण बघितल्यानंतर घेते बा.
हा, नंतर
तर आता तुम बाजारामध्ये आता ही पिवळी खारीक आहे, बरोबर आहे.
हम्म
आता त्याच्यामधून लाल कलरची पण खारीक बाजारामध्ये असते, तर खाण्यामध्ये लोकांची पसंती कोणच्याला आहे?
हम्म हाय हाय पसंती म्हणजे ही जर खाल्ली तर ते माणूस फुकट बी दिली तर खाणार नाही, फुकट बी दिली तर नाही खाणार.
बर <laughs> बरोबर आहे. आता रेटच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर याच्या रेटमध्ये आणि त्याच्या रेटमध्ये ती काय किलो जातं आणि हे काय किलो जातं
ती चाळीस पंचेचाळीस रुपये किलो जाते ही कंप्लीट.
सध्या?
हा, सध्या मार्केटला चाळीस पंचेचाळीस जाती आणि ही शंभर रुपये किलो मार्केटला जाती, डबल भाव आहे हिचा होलसेलला.
बर, होलसेलला, होलसेल मार्केट. बर,
आणि इथं आपण दोनशे रुपये किलोच्या खाली विकत नाही रस्त्यावर.
रस्त्यावरती बागाच्या कडेला
क्विंटल सव्वा क्विंटल माल रोजचा विकतो, दररोजचा दररोजचा.
दररोजचा विकतो.
एखादा कार्यक्रम असला काही शनिवार बाजारचा दिवस असला तर दीड क्विंटल बी जाते.
हा तुमच्या एका पक्षी सभा असताना तुम्ही सांगितलं किती माल गेला होता आपला एका दिवसामध्ये?
हा, ती सत्तावीस हजाराची विकली त्या दिवशी. हा, सत्तावीस हजार ह्याच रोडला इथंच एकाच जागेवर.
सत्तावीस हजार, ते पण याच रोडला फक्त एका स्टॉलला. तर आज तिसरा वर्षामध्ये त्यांचे एक स्टॉल आहे. साहजिकच भविष्यामध्ये ज्यावेळेस माल जास्त निघेल त्यावेळेस अजून स्टॉल ते लावतील, पण मार्केटिंग त्यांना चांगली जमलेली आहे आणि मार्केटिंग ज्याला जमली त्याचंच फळ पीक आहे. मी अगोदर सुद्धा भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता तुम्हाला सगळे व्हिडिओ सगळे झाडं पण मी तुम्हाला दाखवतो, असं नाही की आम्ही एका झाडापाशी बसलो आणि तिथंच तुम्हाला दाखवतोय. सगळे झाडं तुम्ही बघत चला फुटेजमध्ये.
तर एका एका झाडाला जे पन्न्या ज्या लावलेल्या आहेत पांढऱ्या, जे काही त्याला तुम्ही त्या पन्न्या लावायचं कारण ते काय?
म्हणजे पन्न्या लावायचं कारण ह्याला आता पाणी जमत नाही आणि पाखरं पाखरं ह्याला खाल्ल्याशिवाय राहत नाही.
पावसाचं पाणी. बर, असं का? गोड आहे आणि त्याचे ते पडणार पण आणि वरखडे पण होणार.
पाखरं बसले की खाणारच, म्हणजे हा पडणार, पुन्हा घाण होणार याच्यावर.
बर बर बर
त्याच्यामध्ये पन्नी असली की माल फ्रेश राहतो आणि पाण्याचं भेव राहत नाही पावसाचं.
बर बर. तर मग पन्नीचा खर्च कसा पडला तुम्हाला लावण्याचा?
ही पन्नी एक पन्नी वीस रुपयाची एक पन्नी.
वीस रुपयाला पन्नी पडली. तर ती तुम्ही अगोदरच ती लहान असताना तुम्ही टाकून दिली त्याला, बरोबर?
हा लहान म्हणजे घड थोडा लहान होता आणि वर बांधून इथं बांधावं लागते फिट, पाणी बी गेलं नाही पाहिजे बस.
बांधून टाकली, बरोबर. पाणी जाऊ नये. हा, पाणी गेल्यानंतर याच्यात डाग पडत असतील ना
हम्म पाणी जर सडती खाली, पाणी जर गेलं ना, पाणी जर रा थांबून राहिलं तर डाग पडतो.
आतमध्ये पाणी गेलं. हा हा, बर बर. म्हणजे पोलन करत असताना पोलन सुद्धा तुम्ही हातानेच केलेलं आहे, कारण की याच्यामध्ये नर आणि मादी फुलं वेगवेगळे असतात आणि मधमाशा पाहिजे तेवढं काम याच्यावर करत नाही.
पोलन हातानेच, मधमाशीवर नाही होत, होतंय पण एवढं नाही होत.
हा, कमी होतं.
हा
तर त्याच्यासाठी पोलन सुद्धा तुम्हाला बाटलीमध्ये पॅक करून सुद्धा मिळतं, ज्याचं वय जे आहे ते एक वर्षापर्यंत ते बाटलीमध्ये जिवंत राहतं, बरोबर आहे?
हा एक वर्षाच्या नंतर बी काम करतं ते. मागच्या आता ह्या वर्षीचं उरलेलं पावडर थोडंफार ते पुढच्या वर्षी पण आपण वापरू शकतो.
बर, वापरू शकता.
तर म्हणजे कशामुळे गेल्या वर्षी आम्ही घेतलं होतं तर ते आमच्याकडे फक्त दहा पंधरा झाडाला माल आलता, तर पावशेर आणलं होतं आम्ही ते साडेतीन हजार रुपयाचं पावशेर येते.
हो, बरोबर. हो हो, बर बर,
तर ते आणल्यानंतर उरलेलं पावडर तसं ठेवलं आणि ह्या वर्षी वापरीलं आम्ही, चाललं काय अडचण नाही.
चालतं ते. बरं, एक वर्ष चालतं समजा, आहे ना?
हा एक वर्षाचं
बरं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही तुमचे जे झाडं लावणार आहे त्याच्यामध्ये नारळाची झाडं तुम्ही लावताच, दहाला एक झाड, बरोबर?
ते पंधराला एक झाड आहे तर आपण दोनशे झाडाला अकरा झाडं लावलेली, अकरा झाडं लावलेली.
वीसला, बर, दोनशे झाडाला अकरा झाडं लावली.
हा
तर त्याचं नराचं पोलन कसं करायचं त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, पण थोडक्यात सांगायचं ठरलं तर नराचा एक जो पूर्ण त्याचा घड उमलतो त्यातला एक पीस पीस हे काढून तुरा तो आपण याच्या घडामध्ये ठेवला जातो आणि त्याच्यानंतर मग त्याला पॅक करून रबरने लावावं लागतं.
हा एक तुरा त्याचा ह्याच्या घडामध्ये ठेवलं.
असं त्याचं पोलन केलं जातं आणि फुकून सुद्धा पोलन केले जातं. तसं जर पाहिलं तर फार कष्टाचं काम नाही. एका मग सरकीच्या झाडाजवळ जवळजवळ अठरा ते वीस वेळेस चक्र प्रदक्षिणा आपल्याला मारावं लागतात. आणि हे जे काम जास्तीत जास्त किती दिवस चालतं काळजीचं काम जर आपण म्हटलं तर?
हेच काळजीचं मेन कारण एक पोलन, एक महिना समजा एक सव्वा महिना चालतंय पोलनचं, तेवढं एक सव्वा महिना प्रत्येक झाडाला रोज चक्कर मारायची एक सव्वा महिना.
बरोबर, बर बर बरं बरं. दुसरी गोष्ट, याची विक्री आता आपण करतोय, बरोबर आहे?
हम्म
तर याची विक्री करत असताना याला तोडणं, तर आता एकदा हा घड पूर्ण कापायला आलेला आहे, याला तुम्ही तोडणार, बरोबर?
हम्म हा हा
तोडल्यानंतर काय जास्तीत जास्त एक मिनिट तोडायला गेला कटरने, हा, त्याच्यानंतर त्याचं ग्रेडेशन करणं,
ह्याला काय कटर नाही एका ह्याच्यात हा डायरेक्ट इथून एक तिथं नेल्यावर जागेवर नेल्याच्या नंतर इथून कट करायचं आणि अशीच पॅकिंग करायची.
बरोबर. आणि याला याला आता एवढी तयार झाली की आम्ही नुसतं काढताना हलवलं तर तुम्हाला दिसत असतील एवढे पडलेले, म्हणजे आता हे तयार झालेला माल आहे.
हा तर खाली पडते. हम्म
तयार झाल्या कारणानं त्याचं खाली जे पडतंय ते त्याच कारणाने.
हम्म
पण एक नंबर गोड आहे. मी आता चव बघितली आणि जर तुम्ही पिवळ्या कलरची खारीक तुम्हाला जर तुमच्या तिथे भेटत असेल तर नक्कीच खा. पण मला वाटतं आपण बाहेर मार्केटिंगमध्ये पण पाहतो, पण याचं गोड होण्याचं कारण काय तुमच्याकडे जास्त?
आता ह्याचं गोड होण्याचं कारण हे झाडे टिश्यू कल्चर, आणि टिश्यू कल्चर हे एक इथं रेवगावला एक प्लॉट आहे हेच, पण ते झाडे साधे म्हणजे बियावर तयार केलेले, बियापासून तयार केलेले.
हां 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 बर बर याच्या बियापासून तयार केलेले. बरोबर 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 बर
त्याला एक तर माल एवढा येत नाही, सात आठ वर्षाच्या नंतर त्याला माल येतो, त्याला माल आलेला आहे.
बरोबर
आणि ती खारीक मार्केटमध्ये जालन्याला आलती, मी ती खाऊन पाहिली, ती खारीक सेम ते चॉकलेटी कलरची खारीक आहे का लाल, तशीच तशीच लागती, फक्त कलर पिवळा आहे.
हो बर तशी लागली.
आणि हिचा ही घेतल्याच्या नंतर ऑटोमॅटिक लो व्यापारी लोकांचे फोन यायला लागले आता ह्या दोन दिवसात, हा हीच खारीक द्या म्हणून.
याचं जर आता परत आम्हाला द्या. बरोबर बरोबर बरं. दुसरी गोष्ट, आता तुम्ही मार्केटिंग करताय तर तुमचं आता रिटेलमध्ये तुम्ही विकता मान्य आहे, तुमचं घर हे रोडच्या जवळ आहे, तुम्ही विकताय.
हम्म हम्म
पण एखाद्या माणसाने समजा दूरचं रोडच्या जवळ तिचं घर नाही, स्टॉल लावण्यासारखी जागा नाही, कारण की बाग दिसल्यानंतर जास्त लोक खरेदी करतात, बरोबर आहे ना?
हम्म हम्म हा हा बरोबर.
तर मग अशा शेतकऱ्याला होलसेल मार्केटच गरजेचं आहे.
शंभरच्या कमी नाही जात तरी बी, शंभरच्या कमी जाणारच नाही मार्केटमध्ये, शंभरने गेली तरी पुरते.
होलसेलला शंभरच्या खाली जात नाही. बरं. आणि शंभरना जर गेली शंभर रुपयांना तरी पण एक क्विंटल जर माल निघाला तर कमीत कमी दहा हजार झाड होईल, बरोबर आहे.
हो, दहा हजार रुपये,
आणि दोनशे तुम्ही विकता तर जवळजवळ वीस हजाराचं झाड एक होत आहे.
वीस वीस हजारात झाड
एक एकरी त्यांच्या झाडाची संख्या आपण विचारू भाऊ, एकरी संख्या किती बसली आपली?
एकरी पासष्ट.
फक्त पासष्ट झाड बसतात, पण वीस हजार गुणिले पासष्ट जर केलं तर फार मोठा आकडा येईल. त्याच्यामध्ये नराशे झाड पाच सहा सोडून दिले तरी पण साठ झाड जरी धरले तर खूप मोठा आकडा तयार होतो.
हम्म साठ
पण त्यांची अपेक्षा या तिसऱ्या वर्षात किती? आठ लाखाची.
आठ आठ ते दहा लाख रुपये होतेच आपले सगळे.
या वर्षी आठ ते दहा लाख रुपये त्यांचे.
काही झाडं याच्यात फुटलेले नाहीत, काही नाराचे झाडं आहेत, आणि माल थोडा कमी जास्त आहे काही झाडाला.
हा हा बर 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 बर. तर शेतकरी मित्रांनो, फार उत्कृष्ट अशी ही बाग आहे. भाऊ, हे तोडण्याची प्रक्रिया आणि हे आपण बघू आता. तर कसं तोडताय तुम्ही याला आता?
ह्याच्यातला एक खराब ते एक अर्धा माल आहे तो इथंच बाजूला काढून टाकायचा.
बर
म्हणजे हे काय होतं, हे जे खराब एक एक खारीक खराब आहे, पण ही चिकट दुसऱ्या खारकाला खराब करते.
हो, खराब करते. बर बर
हां, त्याच्यामुळे एक अर्धी जी असते ती इथंच काढून टाकली ना, अडचण येत नाही.
हो हो. सी कटरच्या साहाय्याने साध्या प्रकारे याला तोडले जातं. आणि याचं वजन आता तुम्हाला हातात आहे तुमच्या, किती सांगते?
पंधरा ते वीस किलो वजन आहे, पंधरा किलोच्या पुढंच, पंधरा किलोच्या पुढंच वजन यायचं
पंधरा किलो. अभिनंदन. एवढा चांगला माल आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये जालना जिल्ह्यामध्ये निघू शकतो. आणि जर तुम्ही पाहत असाल तर जी काही सुंदरता आपण म्हणतो निसर्गाची, ती याच्याशिवाय दुसरी काय असते. म्हणजे आपण जसं झुंबर लटकलेलं लाखो रुपयाचं आहे, त्याप्रमाणे शेतकऱ्याचंही झुंबर आहे. हो, फार चांगलं आहे. तर याच्यामध्ये बरं एक प्रश्न असा आहे की याचं वाळून सुद्धा खारीक होती का याची तयार?
होते. ह्याची प्रक्रिया करावी लागते, त्याच्या काहीतरी केमिकल असतंय, ती गरम पाण्यात उकळून मग ती केमिकल टाकून बाजूला सुकायला टाकावं लागते,
बर बर. पण मला वाटतं असा जर भाव मिळाला तर त्याचं तुम्हाला विकायची पण गरज नाही ना.
त्याची गरजच नाही.
बरोबर.
ते
याला याला एवढं आता त्याला ठेवून द्या कोरड्याच्यावरती, म्हणजे आपण बरोबर. तर याला अजून काय काय काळजी घ्यायला पाहिजे आणि याची सुरुवातीपासून आपण पहिले तर व्हिडिओ टाकलेलेच आहे, पण एक थोडक्यात जर सांगायचं ठरलं तर याचं अंतर पंचवीस बाय पंचवीस आहे.
पंचवीस बाय पंचवीस.
एका या वर्षामध्ये तुम्ही याला खत किती टाकलेलं आहे?
ह्याला शेणखत फक्त एका झाडाला दोन वेळेस दोन दोन टोपले. हा, दोन टोपले मोठाले खत म्हणजे दहा दहा किलोचे टोपले, म्हणजे एका झाडाला वीस वीस किलो दोनदा, बस काहीच नाही बाकी.
फक्त दोन टोपले वर्षामध्ये, वीस किलो खत टाकलं, वीस पंचवीस किलो. बरं, बाकी काहीच नाही, रासायनिक खतं तुम्ही टाकलेले नाही आहे.
रासायनिक खत अजिबात नाही
बरं, दुसरं अजून काय काळजी घेतली तुम्ही आता एवढं येण्यासाठी? याला
ह्याला, म्हणजे
एवढे चांगला माल तुमचा आलाय त्याच्यासाठी अजून तुम्ही काय काय काळजी घेतली?
ह्याचं काहीच नाही, बस पाणी खत तेवढं शेणखत दोन वेळेस वर्षात आणि बस, बाकी काहीच नाही.
बरं, याला आणखी काळजी म्हणजे फवारणी वगैरे असं काही लागलेलं आहे?
फवारणी नाही, फक्त फवारणी लागते याला. हे पोंग्या जे आहे का ह्याच्यात किडा पडतो एखाद्या वेळेस, हा शेणातला काळा किडा देव, बस तेवढी ते ह्याला फवारणीची गरज आहे.
हो, तो आपल्या शेणातला भोंगा जो आपल्या नारळ सुद्धा पडतो.
मालाला अजिबात फवारायची गरज नाही, मालाला फवारायचंच नाही.
बरोबर बरोबर. बरं, हे
मालाला फवारल्याच्या नंतर ह्याला हे असे उलत आहे डायरेक्ट बारीक.
स्क्रॉचिंग पडते त्याच्यावर द्राक्षासारखं.
हम्म फवारले की खराब होतो माल उलट.
बरोबर. तर आता पुढच्या वर्षापासून एक समजा आता चौथ तिसरं वर्ष आहे, एक पाच सहा वर्षापासून एका झाडापासून तुमची अपेक्षा काय राहील?
दीड ते पावणे दोन क्विंटल एका झाडाला, दीड ते पावणे दोन, दोन पर्यंत पण जाईन, पण दीड ते पावणे दोनचे झाडं बरेच राहतील जास्त, सत्तर टक्के दीड क्विंटल तर सत्तर ऐंशी टक्के झाड राहणार.
दीड क्विंटल तरी आरामात व्हायलाच पाहिजे. बर बर, दीड क्विंटल तर आरामात निघतील बा बरेच. बर बर बर.
हा, काही काही झाडाला दीड दोन क्विं दोन क्विंटलपर्यंत बी जाणार.
म्हणजे एक झाड तुमचं शंभर रुपयाने जरी धरलं तर जवळजवळ पंधरा ते वीस हजार रुपयाचं होऊ शकतं होलसेल रेटनं जरी आजच्या धरलं तर.
हा, पंधरा ते वीस हजार रुपयाचं. हम्म
बरोबर. याचं जे रोपाची लागवड तुम्ही केली तर रोपाची लागवड करत असताना तुम्ही रोपं कुठून आणली आणि काय भावाला पडले?
ते रोपं येते इराक इराणून गुजरातमध्ये, गुजरातमधून मग आपल्याला भेटते तिथं नर्सरी, तिथून ते आपल्याला अडतीसशे पन्नास रुपयाला झाड भेटलेले त्या टायमाला.
बर बर, अडतीसशे पन्नास. तर आता तीन वर्ष झाले.
हा, म्हणजे चार हजार रुपये खर्च झालेला आमचा त्या टायमाला त्याचा एका झाडाचा सगळा.
आताचे रेट काय दोन हजार तेवीस तेव्हा.
हा,
बरोबर. तर आताचे रेट काही लक्षात सांगता येतील का?
आता तिथं जागेवर सहा हजार रुपये किंमत आहे या झाडाची.
सहा हजार रुपये.
आणि काही लोक म्हणतात दुसरीकडे हे भाव भेटतंय ते भाव भेटतंय, ही क्वालिटी आणि हे झाड, हे टिश्यू कल्चर झाड, ह्याची किंमत कमी नाही
बर बर, रोप कमी होत नाही, रोपाचे भाव कमी होत.
नाही होत. पण लोक म्हणतात हे आठवड्यावर काय तयार केलेले रोप आता नर्सरीवाले करायला लागलेत, पण ते किमत कमी किमतीत देतात, तीन चार हजार रुपयाला बी देतात, पण ते सगळं फेल काम आहे.
हो, बर,
नराचे बियापासून केलेले ऐंशी नव्वद टक्के झाडं नराचे निघतात आणि दहा पाच टक्के झाडं, हा दहा ते पंधरा टक्के झाडं मादीचे निघतात, मग ते काहीच कामाचे नाही.
म्हणजे बियापासून आणलेलं त्यांनी. अरे अरे अरे, म्हणजे शेतकऱ्याला कष्ट करून सुद्धा समजा मग त्याचा प्रॉब्लेम येतो. असं असं काहीच कामाचे.
हम्म
म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे सुरुवातीपासून की मादीचं कोणचं आहे, नराचं कोणचं आहे, म्हणजे याला की मार्किंग.
हा, ते आपण जर टिश्यू कल्चर झाडं घेतले तर त्याच्यावर क्लिअर येतं हे मादीचंच झाड आहे, हे नराचंच झाड आहे, आणि ते बरोबर ते नराचंच निघणार आणि मादीचंच निघणार जे मादीचं आहे.
हो, बर, बरोबर बरोबर. तर भाऊ फार चांगली माहिती सुद्धा दिली आणि तुमचा नंबर सुद्धा मी पिनमध्ये देतो, कारण की मागच्या व्हिडिओला भरपूर काही शेतकऱ्यांनी नंबर मागितला होता.
तर तुमचा एकदा पत्ता पूर्ण सांगा, तुमचं नाव आणि पत्ता.
जगदीश दामोदर शेडगे, मुक्काम तनवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
शेतकरी मित्रांनो, नवीन अ, काही शेतकरी अ, हा असा प्रयत्न करतोय आणि पहिल्या याच्यामध्ये तो पास सुद्धा होतो आणि एवढ्या चांगल्या प्रकारे सुंदर असे फळं सुद्धा येतात, तर आपल्याला ते मानावंच लागेल. तर त्यांना आपण अ, शुभेच्छाही देऊ पुढच्या भविष्यासाठी आणि असेच नवीन नवीन प्रयोग तुम्ही करा, शेतकऱ्यांना दाखवा, तुम्ही उत्पन्नामध्ये भर घाला, अशी आपण शुभेच्छा देऊ. तर धन्यवाद भाऊ, राम राम.
राम.